नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्याला महाराष्ट्र बँकेचं जर नवीन ATM card मिळालं असेल तर त्याचं नवीन पिन कसं जनरेट करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला व्हिडिओला सुरू करत व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपण संपूर्ण प्रोसेस या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, महाराष्ट्र बँकेच्या ATM कार्डचा नवीन जर पिन बनवायचा असेल तर आपल्याला महाराष्ट्र बँकेच्या ATM मध्ये जावं लागेल. ATM मध्ये गेल्यानंतर आपल्याला सगळ्यात पहिले तर आपल्याला नवीन जे कार्ड मिळालं आहे ते इन्सर्ट करून घ्यायचं आहे. ATM card ATM मशीनमध्ये टाकल्यावर तुम्हाला अशा प्रकारची स्क्रीन दिसेल. This is an EVM chip enable ATM, do not remove the card, your transaction is being process. आपलं जे ट्रान्झॅक्शन आहे ते प्रोसेसमध्ये आपल्याला थोडा वेळ थांबायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची स्क्रीन येईल. सिलेक्ट the language, त्याच्यामध्ये आपल्याला भाषा निवडायची आहे. इंग्लिश, हिंदी, मराठी या साईडला आपल्याला ऑप्शन दिसतात आणि या साईडला आपल्याला दोन ऑप्शन दिसतात, रिपिन ग्रीन पिन रिक्वेस्ट आणि एक दुसरा खालती ऑप्शन दिसतोय ऍक्टिव्हेट न्यू पिन. आपल्याला नवीन पिन बनवायचा आहे, मग रिपिन ग्रीन पिन रिक्वेस्ट याचं समोरील बटन जे आहे ते आपल्याला दाबायचं आहे. याच्या बाजूचं बटन बघा, ते आपल्याला दाबायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रीनवर दिसेल your PIN will not work after 8 hours. 8 तासानंतर तुम्हाला मिळालेला पिन काम करणार नाही असं इथं दाखवत आहे. आणि खालती आपल्याला ऑप्शन दिसत आहेत प्रोसीड आणि कॅन्सल. मग प्रोसीडच्या समोरील आपल्याला बटन जे आहे ते दाबायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्क्रीनवरती दाखवेल please wait while your transaction is being process. तुमच्या ट्रान्झॅक्शनची प्रोसेस होईपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे. तर पुढची प्रोसेस येईपर्यंत आपल्याला वेट करायचं आहे. त्यानंतर आपल्या स्क्रीनवरती दाखवेल your OTP will be delivered shortly. तुम्हाला OTP हा लवकरात तुमच्या मोबाईल नंबरवरती पाठवला जाईल असं इथं दाखवत आहेत. आणि खालती आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहेत, प्रोसीड आणि कॅन्सल. मग प्रोसीडच्या समोरील बटन आपल्याला दाबायचं आहे. त्यानंतर आपल्याला चेक करायचं आहे की आपल्या मोबाईलवरती OTP आलेला आहे का. आला असेल तर ATM card काढून पुन्हा ATM मध्ये आपल्याला इन्सर्ट करायचं आहे. ATM card टाकून झाल्यानंतर पुन्हा आपल्यासमोर अशा प्रकारचे स्क्रीन आहे. प्लीज सिलेक्ट the language, या साईडला तुम्हाला लँग्वेज दाखवले जातील आणि या साईडने आपल्याला दोन ऑप्शन दिसत आहेत, रिपिन ग्रीन पिन रिक्वेस्ट आणि ॲक्टिवेट न्यू पिन हे दोन ऑप्शन दाखवत आहेत. पहिले आपण क्लिक केलं होतं रिपिन ग्रीन पिन रिक्वेस्टवरती, आता आपल्याला त्याचा खालचा पर्याय जो आहे तो निवडायचा आहे ॲक्टिवेट न्यू पिन. त्याच्या साईडचं बटन जे आहे ते आपल्याला दाबायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रीनवरती दाखवेल एंटर your OTP. जो आपल्या मोबाईल नंबरवरती OTP आलेला आहे तो आपल्याला इथं एंटर करायचा आहे. मग तुम्ही OTP जो आहे तो एंटर करून घ्यायचा आहे आणि कन्फर्म समोरील बटन जे आहे ते तुम्हाला दाबायचं आहे. पुढच्या स्टेपमध्ये आपल्याला दाखवत आहे please enter your new PIN. इथं आपल्याला नवीन पिन जो आहे तो एंटर करून घ्यायचा आहे. तुम्हाला जो पण 4 अंकी पिन सेट करायचा असेल ATM कार्डचा तो पिन इथं आपल्याला एंटर करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला स्क्रीनवरती दाखवेल please re enter your new PIN. New PIN पुन्हा टाका असं इथं आपल्याला सांगतंय. आपल्याला पुन्हा एकदा पिन जो आहे तो एंटर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला स्क्रीनवर दाखवेल would you like a receipt. तुम्हाला रिसिप्ट हवी आहे का असं तुम्हाला दाखवेल आणि खाली ते दोन ऑप्शन दिसतील, येस आणि नो. येसच्या समोर जर बटन आपण दाबलं आणि जर ATM मध्ये जर रिसिप्ट अवेलेबल असेल तर तुमचं ट्रान्झॅक्शन डिक्लाइन होऊ शकतं. म्हणून आपण नोच्या समोरील बटन जे आहे ते दाबायचं आहे. नोच्या समोरील आपण बटन दाबलं तर आपलं ट्रान्झॅक्शन आहे ते सक्सेसफुल होईल आणि तुमचा पिन जो आहे तो सक्सेसफुली जनरेट होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या नवीन महाराष्ट्र बँकेच्या ATM कार्डचा पिन जनरेट करू शकता. I hope तुम्हाला संपूर्ण प्रोसेस जी आहे ती समजली असेल. काय डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपण पुढच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.